खरोखर तुमचं अभिनंदन करतो, कारण हा जो निर्णय आपण घेतलेला आहे हा आंदोलनाचा, कारण योग्य वेळी योग्य घाव आपण घातला पाहिजे. ज्यावेळेस हे अधिवेशन नाही झालं की 26 तारखेला हे अधिवेशन महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि 28 तारखेला बजेट, त्याचं अंतरिम बजेट सादर करणार आहेत. ज्यावेळेस माहीत झालं त्यावेळेस आम्ही तात्काळ 20 तारखेला पुणे या ठिकाणी बैठक घेऊन या बैठकीमध्ये सर्वांनी एक मताने निर्णय घेतला आणि 26 तारखेला आपण पहिल्यांदा हे आंदोलन आपण केलं पाहिजे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी भरपूर अशी चर्चा झाली. त्या चर्चेतून बरेच जणांचे निष्कर्ष निघाले की 4 दिवसामध्ये कसं आंदोलन करायचं, 4 दिवसामध्ये कसे निरोप द्यायचे. तरी पण आमची पूर्ण राज्य कमिटी जी आहे या राज्य कमिटीचं मी कौतुक करतो आणि त्यांनी आपापल्या पद्धतीने, आपापल्या हिमतीनं, आपापल्या सर्वांना घेऊन इथं आलात आणि तुम्ही आलात त्या पहिल्यांदा मी तुमचा आणखी तुमच्या वतीने स्वागत करतो. कारण आपण बघतो आपल्याला एक मागण्याची वेळ असली पाहिजे. आपण पाठीमागचा इतिहास कधी विसरला नाही पाहिजे, कारण जो माणूस पाठीमागचा इतिहास विसरतो पुढे तो भविष्य काय करू शकत नाही. आणि म्हणून आपण गेल्या वर्षी 2023 रोजी ज्यावेळेस निर्णय झाला 1000 वाढीचा, ती तारीख आहे 9 फेब्रुवारी. आठवण असली पाहिजे, 9 फेब्रुवारीला पाहिजे GR निघाला आणि त्या 9 तारखेच्या GR मध्ये त्यांनी सांगितलं की शालेय पोषण कामगारांना 1000 रुपयाची वाढ केली जाईल, असा तो GR होता. आणि ती 1 एप्रिल पासून दिल्या जाईल आणि ते कधी दिलेलं आपल्याला जून पासून दिलेले. हे आपली क्रमवारी सुद्धा आपली विसरता कामा नये. ज्याला या योजनेबद्दल माहिती असेल त्याच पद्धतीने आपण सुद्धा इथं त्या योजनेची माहिती करून घेतली पाहिजे. ज्यावेळेस 22 तारखेला 22 ऑक्टोबरला ज्यावेळेस दीपक केसरकर मंत्री यांच्याबरोबर चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आपले शब्द दिलेला आहे की आम्ही याच्या अधिवेशनामध्ये तुमच्या बाजूला एक ठराव घेऊ आणि शालेय पोषण कामगारांना जरी 5000चा प्रस्ताव जरी आला असला तरी आम्ही 1500ची वाढ करू, असा त्यावेळेस त्यांनी आपल्याला शब्द दिलेला होता. आणि म्हणून आपली मागणी आहे की शालेय पोषण कामगारांना मानधन संदर्भात शासन निर्णय केला पाहिजे, याच्यासाठी आपण हे आंदोलन आज सुरू केलेले आहे. याबद्दल ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस निवेदन देत असताना आमच्या बरोबर कॉम्रेड सुरेखाताई जाधव होत्या, संगीता साळे होत्या, मीराताई शिंदे होत्या आणि मी पण होतो. त्यावेळेस जे आपले शिक्षण सचिव प्रमोदजी पाटील होते त्यांनी आम्हाला सांगितलं की सर यावेळेस नक्की तुम्हाला नक्कीच यश येणार आहे, कारण मी उद्या त्याला दिल्लीला जात आहे. आपल्याला माहिती पाहिजे योजना कशी चालते आणि कोणाकोण चालते.
केंद्र शासनाची योजना चालते आणि त्याचा खर्च राज्य शासन उचलतोय. आणि म्हणून त्यांनी एक शब्द दिलेला आहे की पूर्ण देशामधले जे राज्य आहेत त्या राज्यातल्या पहिले समजा जी शिक्षण सचिव आहेत त्यांनी दिल्लीला बोलवलेले आणि म्हणून ते सुद्धा आज दिल्लीमध्ये आहेत. दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय होणार आहे, ऐतिहासिक असा निर्णय होणार आहे. कारण आपण बघत आहोत आपल्याला जे 2500 रुपये भेटलेले आहेत ते 2500 पैकी फक्त आणि फक्त 2009ला फक्त 600 रुपये केंद्र शासनाचे. किती? 600 रुपये केंद्र शासनाचे आणि 1900 रुपये जे आहेत हे राज्य शासनाचे. हे आपल्याला माहित असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, केरळ राज्यामध्ये सुद्धा तीच पद्धत आहे. केरळमध्ये फक्त 600 रुपये केंद्र शासनाचे आणि 18,500 17,000 रुपये हे राज्य शासनाचे घेतले. म्हणून आपण सुद्धा या राज्य शासनाने आपले पैसे वाढवले पाहिजे. पूर्ण देशातले जे राज्य आहेत त्यांनी त्यांची बैठक केंद्र शासनाने बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय होणार आहे आज की येत्या काळामध्ये शालेय पोषण कामगारांना मानधनामध्ये वाढ केली जावी, केंद्राची वाढ होणार आहे. ते आज होणार आहे. त्या बैठक त्यांची सुरू आहे. त्यांनी हा शब्द सुद्धा आपल्याला दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण एक लक्ष वेधित आहोत शासनाकडे की तुम्ही दिलेलं 1500 रुपयाचं काय, तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं होतं 1500 रुपयाचं काय, याबद्दल आपण हे आंदोलन आपण लावलेलं आहे. म्हणून आपण बघत असताना त्या 1500 रुपयाबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या अगोदर बऱ्याच कामगारांच्या बाबतीमध्ये तिथे चर्चा झाली. या चर्चेच्या अनुषंगाने पहिला मुद्दा असा झाला की खरोखरच तुम्हाला 2500 रुपये महिन्यात भेटतोय का हे त्या अधिकाऱ्याला सुद्धा माहित नाही. त्या अधिकाऱ्याला सुद्धा माहित नाही की तुम्हाला फक्त 83 रुपये रोज भेटतोय, हे आम्हाला सांगावं लागलं. त्यांना सांगितलं आम्हाला इंधन भाजीपाला पूरक आहार आणण्याचे अधिकार देण्यात यावे. त्यांनी सांगितलं कोण आणतंय? आम्ही सांगितले की शिक्षक आणतात. पण त्यांनी विचारलं शिक्षकांनी आणलं तर काय नुकसान आहे आणि तुम्ही आणलं तर काय फायदा होणार हे पण आम्हाला समजून सांगा. त्यांना लगेच त्यांनी आम्ही सांगितलं की तुम्ही जीआरची परत द्या. आम्ही ती लगेच त्यांना जीआरची परत दिली आणि त्यांना सांगितलं की येत्या काळामध्ये इंधन भाजीपाला पूरक आहार हे सुद्धा कामगारांनी आणलं पाहिजे आणि त्यांनी ते मान्य केलेले, त्याची लवकरात लवकर ती परत सुद्धा निघणार आहे, तो शासन निर्णय निघणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्या माता भगिनींना खूप त्रास दिला जातोय. जर आपण एखाद्या मुख्याध्यापकाच्या घरचं किंवा शाळेचं काम नाही केलं तर तुम्हाला कामावरून कमी करण्याच्या धमक्या दिल्या जातात. आता लक्षात ठेवायचं, काय लक्षात ठेवायचं, इथून पुढं तुम्हाला कामावरून कुणीच कमी करणार नाही.
कारण शासनात पत्र काढलेलं आहे. ज्यावेळेस एखाद्या कामगाराला कमी करत असेल, पहिले अधिकार होते व्यवस्थापन समितीला, पण आता अधिकार व्यवस्थापन समितीला आणि मुख्याध्यापकाला राहिलेले नाही. त्यांनी पत्र पण दिलेलं आहे आणि म्हणून ते काम आज तुमचं जाणार नाही, ही पहिल्यांदा खात्री तुमची झाली पाहिजे. त्याचे जे अधिकार आहेत, कमी करण्याचे अधिकार आता गट शिक्षण अधिकारी कार्यालयाला दिलेले आहेत, म्हणून तुम्हाला कामावर कोणी करणार नाही. आणि याच्यासाठी जर त्या भ्रमात सुद्धा राहून सुद्धा तुम्हाला संघटनेला अशा तिलांजली देता येणार नाही, संघटनेच्या पाठीमागे सुद्धा उभा राहावं लागणार आहे. आताच आपले सांगितलं, परत आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की शासन फक्त आणि फक्त घोषणा करते, की पुन्हा द्यायला काही तयार नाहीये. आपण साईडला बघतो, आशा वर्कर्स आज 17 दिवस झाले, 17 दिवस.